मध्ये पुन्हा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी कोल्हापुरातून आहे. Krishnaraj Mhadik मनपा निवडणुकीमधून माघार घेणार अशी शक्यता आहे. काल उमेदवारी अर्ज भरलेला, मात्र आज ते माघार घेण्याचा निर्णय घेत आहेत. कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता असल्यानं निर्णय घेतल्याची चर्चा रंगली आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून त्यांनी अर्ज कालच दाखल केलेला होता, मात्र अवघ्या एका दिवसातच आता ते माघार घेणार आहेत अशी माहिती समोर येते. काल उमेदवारी अर्ज भरलेला होता, मात्र आज माघार घेण्याचा त्यांनी निर्णय हा जाहीर केलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, विशाल पुजारी आपल्या सोबत आहेत. विशाल, Krishnaraj Mhadik यांनी नेमका माघार घेण्याचा निर्णय का घेतलाय?
ऋतुजा, Krishnaraj Mhadik मनपा निवडणुकीत उतरणार असे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती आणि 2-3 दिवसापूर्वी त्यांनी जाहीर देखील केलं की कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवणार आहे आणि त्यासाठी काल उमेदवारी अर्ज देखील त्यांनी दाखल केलेला होता. मात्र आज त्यांनी हा उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेणार अशी घोषणा जी आहे ती केलेली आहे. त्याबाबतचा खुलासा देखील Krishnaraj Mhadik यांनी थोड्याच वेळापूर्वी केलेला आहे. खरं तर त्यांनी उमेदवार ही निवडणूक लढवणार असं म्हटल्यानंतर पक्षातील काही कार्यकर्ते असतील, काही नेते असतील, ते देखील नाराजीचे सूर उमटताना पाहायला मिळत होते. कारण निष्ठावंत कार्यकर्त्यांना या उमेदवारीमुळे कुठेतरी डावललं जाण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली होती. Krishnaraj Mhadik हे सध्या निवडणुकीत उभं राहून कितपत यश मिळवू शकतील असे देखील अनेकांकडून प्रश्न जे आहेत ते निर्माण केले जात होते. मात्र सध्या त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून सध्या या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याबाबतचा खुलासा देखील केलेला आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी, निष्ठावंत जे आतापर्यंत जे त्यांचे समर्थक आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय घेतला आहे असा देखील खुलासा त्यांनी केलेला आहे. मात्र हा निर्णय जो आहे तो कुठेतरी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून आलाय का असा देखील एक प्रश्न जो आहे तो या निमित्तानं निर्माण होते. कारण ज्यावेळेस त्यांनी निवडणूक लढवणार असं सांगितलं त्यावेळेस कोल्हापूरमध्ये घराणेशाहीला विरोध जो आहे तो केला जात होता आणि त्यानंतरच आता हा निर्णय जो आहे तो माघारीचा निर्णय जाहीर केलेला आहे. आज हा निर्णय दिलेला आहे, त्यामुळं हे माघार जे आहे ते कधीपर्यंत घेणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.